ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मिरज मतदारसंघात एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. जलजीवन मिशन व जीवन प्राधिकरण योजनेचा घेतला आढावा. 35 गावांसाठी तब्बल 5 तास बैठक. मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी, ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ अशी संयुक्तिक बैठक बोलावून सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. तालुक्यातील गावांमध्ये योजनेची कामे सुरू असताना येणाऱ्या अडचणी, होणारे वाद, नागरिकांचा प्रतिसाद याचा सर्वांसमोर लेखाजोखा मांडला आहे. ग्रामस्थांच्या अडचणीचे गाऱ्हाणे ऐकल्यानंतर बऱ्याच ठेकेदारांचा काच कुचरेपणा व कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री सुरेश खाडे यांनी अधिकारी व ठेकेदारांना धारेवर धरत कामाबाबत जाब विचारला. दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असे म्हणत मंत्री खाडे यांनी कामाच्या कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला. कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यास काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय घेतला जाईल असं देखील सांगितलं. दिलेल्या वेळेत काम न केल्याने बऱ्याच ठेकेदारांच्या पाचारण धरण बसले आहे. पालकमंत्र्यांना प्रश्नांना कसे तोंड द्यायचे असे तणावात तब्बल 5 तास सर्वजण दिसून येत होते. मिरज मतदारसंघातील बेडग, आरग, एरंडोली, बेळंकी, खंडेराजुरी, सुभाषनगर, नरवाड, मानमोडी, खटाव, कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते. पाण्यासाठी होणारी वणवण थांबावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन व ठेकेदार यांना जाब विचारला. शिवाय गावाला वेठीस धरून राजकारण करू नका असा दमही दिला. या कामामध्ये वीज वितरण कंपनीकडून होणाऱ्या सहकार्यास विलंब होताना दिसून आलेले खाडे यांनी चांगलेच आक्रमक झाले. मिरजेतील शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी सायंकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ही बैठक सुरू होती. आपल्या मतदारसंघातील सामाजिक ताण, नागरिकांच्या समस्या आणि त्यावर उपाययोजना करताना पालकमंत्री सुरेश खाडेंची जनतेबाबतची तळमळ दिसून आली. जलजीवन मिशनची कामे करताना रस्ता उकरला असेल तर तातडीने रस्त्याचे मुर्मीकरण, खडकीकरण, डांबरीकरण व काँक्रिटीकरण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नागरिकांची कोणतीच गैरसोय होता कामा नये. पालकमंत्री म्हणून मी काळजी घेतोय. लाईट बिल थकीत असेल तर कोणाचे कनेक्शन तोडू नका. माझ्या मतदारसंघातील एकही गाव पाण्यावाचून वंचित राहता कामा नये यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन. ही बैठक बोलावली होती. लवकरच संपूर्ण जिल्ह्याची बैठक लावून त्याचा आढावा देखील घेतला जाईल असे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलतानाच देखील सांगितलेले आहे.
पावसाळा चालू आहे, पाणी उपलब्ध आहे, पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे. जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली, त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं, पण प्यायच्या पाण्याची टंचाई चालूच होत्या. पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं, आपल्या तलावाला पाणी येतं, त्यामुळे आपल्याला प्रपोर्शननं पाणी मिळतं. पण त्याच्या पुढं जाऊन पण जलजीवन मिशन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर राबवली. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली गेली. आज तालुक्यातल्या जवळजवळ 35 गावाचा त्या जलजीवन मिशनच्या कामाचा मी आढावा घेतला. आढावामध्ये बरं चालले पण चांगलं नाही असं जाणवलं मला. चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील, अधिकारी असतील, आमचे सगळे गावचे सगळे सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, नागरिक असतील, त्यांना सहकार्याची भूमिकेतून ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या, ट्रायल घेतल्या, सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल, त्यावेळेला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी गावाला मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे. 20 सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे. एक दोन स्कीम मागं राहतील, कारण अजून तिथं एक्झिक्युशन बाकी आहे त्याचं. पण 20 सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओव्हर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असा मला आत्मविश्वास वाटतो. मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा. आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे. एकदा सुरू झाल्यानंतर परत आणखी आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुशअप करता येईल. कॉन्ट्रॅक्टर डिले होतात, कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत. एकेका कॉन्ट्रॅक्टरनं 10-10 कामं घेतलेले आहेत, त्याला लोड आवरत नाही आहे, त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो. एक एक वर्ष, 6-6 महिनं, 10-10 महिनं, 8-8 महिनं. आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये आहेत. मला वाटतं 5-7 स्कीमच अशा आहेत की त्या 100% कंप्लीट झालेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधुर आहेत. कधी 60 झालेत, 70 झालेत, 80 झालेत, कधी 50 झालेले, अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा. मला कोणाला द्वेष द्यायचा नाही, कोणाला राग काढायचा नाही, कोणाला काय बोलायचं नाही आहे. माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर जो तिथं कोण चुकीचा असेल त्याच्यावर मी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सगळ्यांना सांगितलं. धन्यवाद.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.